पुन्हा एकदा आपल्या Shivam Patil vlogsमध्ये आलेलं ब्रँड न्यू ब्लॉग. तर आजचा ब्लॉग असा, तर आज पण आपण चाललो शर्तीना. तर आज शर्तीनं चालू आज नंद्या, राजा आणि रायफल आज तिघांना घेऊन जायचं आहे आज. मग तुम्हाला दाखवू कसा काय होते, तर लास्टपर्यंत बघत राहा. आज पण आपली पोरं आहेत पार्थ आणि ओमकार, ते जय गेले तयारी करायला. दाखवतो तुम्हाला कसं होते. अनुस आपला बैलांना रंगवते मस्तपैकी. दाखवतो. आज पण मैदान आहे तिकडंच, ते साईडला ते कुंडलला मैदान आहे. दाखवतो तुम्हाला कसं काय होतं तिकडे गेल्यावर कर्जत साईडला कसा काय विषय आहे त्या बघत राहा. आज ते तीन नेवाचं बैल आहे, लास्टपर्यंत टेम्पोमध्ये रायफल राजा. दाखवतो तुम्हाला पुढे कसा काय विषय होते ते. चला बघतोय. आम्ही आता बसलेलो आहो बेड टेम्पो बसलेले, बैलावर भरलेले आहे.
अंड्यान ये जय, अंड्यान घे, अंड्यान नको घे, अंड्यान घे. अंड्यान त्याला आवाज आला.
बैलावर काय काय ना अंडे आहेत का?
<laughs> नाही रे. तर काही आज आम्ही शर्तीना चालत, तर बघू शकता आमची मंडळी. पार्थ भाईला दाखव, जय टकले, जय मजर आणि आमचे Shivam Patil ब्लॉगर तुम्ही पाहू शकता.
आणि ओमकार भाई आपला न्यू ब्लॉगर,
व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला ऑल वर प्रेस करा.
शेअर पण करा, ऑल वर करा. हे बघा, हे बघा आलेला आहे ना हा बघा.
घबरानंद्या
फायनली मैदानात आलेलो आहोत मस्त की जे सुंदर AK-47 rifle. यंदा आज नवीन चेहरा बघायला भेटलाय तुम्हाला मैदानात. मजर भाई, काय बोलणार शर्तीमध्ये आल्याबद्दल, कसा वाटते तुला?
बरा वाटला येऊन, एक नंबर आहे.
खूप दिवसानंतर आला, पहिली शर्यत असेल ना तुझी?
हो, पहिलीच.
अजून मुलं ऍड करणार, जरा थांबा. काय रे, आज हा कुमार दादा एक आला शर्तीना खूप दिवसांशी मस्त की. आता आलो आपण नंद्याजवळ. नंद्याने राजा रायफल तिकडे बनले. तुम्हाला दाखवतो बाकी सगळी पोरं आपली इकडे आहेत. नंद्याने राजावर येऊ शरद जमवायचे ना, तिकडे दुसरी शरद जमवायचे. ओमकार भाईने आज गमछा घेऊन आलाय. आज सगळे पोरं आले, तर बघू रविवारचे मैदान असला का कसं का.
कुमार शेठ, कुमार शेठ टकले.
कुमार टकले अंदाजा आताचं नियोजन करणार, बघू आता कसं काय आहे. मस्त की जय कुमार दादा आलाय तर मुश्किल आहे थोडा. चालेल शरद जमवाला
श्रीकांत भाजी ना फोन कर.
कमी बोलते प्राईज,
आवराव नको टाकू.
राहू दे रे, टाकणं काय जास्त काही बैला आली नाही मैदानात.
बघून.
हे लागून येत ये लावरी दाखवतो तुम्हाला पुरं. आता हे चकडा काय करताय, अट्टन बॉडी बिल्डर मजर आणि साऊथचा हिरो ओमकार. हिरो दाखव साऊथचा हिरो
काय झाला? साऊथचा हिरो. लागला का? लागला? लावू कोणला?
सुंदर आणि रायफल.
कोणला? कोणला?
शरद जमलेली आहे.
4K मध्ये करू देते ना तुला क्लिप. बघू.
पाणी करताना आता दोन्ही बैलांच्या सोबत पाणी. पेटा बेटा भांडला बाईने प्रॉपर रे गाठी प्रॉपर नाद करते काय
नात करते काय आमचं, नात करा पण आमचं नाही.
प्रॉपर. हा कोण आहे?
पार ड्रायव्हर आहे तो, पार ड्रायव्हर
ए ड्रायव्हर.
भैया वाटेकर.
आता बैल काढलेले आहेत. यो सुंदर केवढी ना आपला रायफल बैल काढलेले आहेत ना, बैल धरलेला म्हणून जास्त काही शूट करायला नाही भेटत. तुम्हाला दाखवतो नंतर, बघा कसं काय मैदान आहे तो.
हा गावठी प्रसन्न केला फेकवा जोरलेले गावठी प्रसन्न नीरज सागर खुरंगले 500.
चल पटापट. बगीराची गाडी आहे, बगीराची गाडी सुटते.
तिकडे हालचा बटन, हालचा बटन.
कोणता हालचा बटर आहे पलीकडे.
आपण.
आता डावी नाही घेशील, आता निघायची आवडा अंतर निघाला. इकडं गाडी सुटणार आहे.
तो मने आहे.
मित्रांनो गाडी सुटलेली आहे.
लय पुढे आहे हो. या बघा या गाडीला पिकअप.
ही पण लय स्पीड आहे बैलाला.
उजवी उजवी साईड लागलेली आहे. उजवी अंधार झालेला आहे कालोखा शर्तीमध्ये. कोणच नाही वलकर, एवढा कालोख झाला आहे.
आम्ही दोघं फक्त हे मारला.
आणि नंद्याची शरद सुटणार आहे. दाखवतो तुम्हाला कसा काय शरद आहे. फुल कालोख झाला आहे. तर तुम्हाला दाखवतो कसा काय होतं ते.
फुल स्पीड लागणार आहे गाडीला.
लास्टपर्यंत बघा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कालची पण व्हिडिओ टाकलेली आहे ना, आता तुम्हाला दाखवतो. बघा इकडे कसा काय विषय आहे, बघत राहा. कॉमेडी पण चालू आहे अजून. काय रे,
खूप स्पीड गाडी येईल.
स्पीड बघूया गाडीचा कसा काय. झाली नाही भाईची. सगळी पोरं आतुरतेने वाट बघवते. मनीषा सॉरी शंभू.
दोन्ही मस्त गाडी झाली असती. फ्लॅश मार रे, कॅमेरा नको मारू.
शरतच नाही झाली.
चल गाडी पटापट चल. सवय असेल.
गाडी झाली नाही मित्रांनो,
या की बॅरिकेड उभा आहे.
गाडी झाली नाही मित्रांनो नंद्याची आणि शंभूची. तुम्हाला दाखवतो पुढच्या ब्लॉगमध्ये कसा काय आहे. गाडी झाली नाही. असाच हा ब्लॉग बघत राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.